को ये हमारा बोसन सर है मंडल, और इसके साथ भी बोला एक वीडियो निकाल दे, क्योंकि इसे मराठी समझ में नहीं आता, इसलिए मैं हिंदी बोला. आणि बघू शकता मी, एवढं मोठं शिप आहे, बल्क कॅरियरमध्ये कोयला लोड झालेला आहे. इथे क्रेन आहे, तिकडनं कोयला आता उचलला आहे आणि हा भाऊ काय असा अंगावर आल्यागत आणतोय पूर्ण हे. आणि आता तो टाकलमध्ये नाही का आपल्या शिपमध्ये. तर विशाल भाऊ, आपण ड्राफ्ट चेक केला का?
हा भावाला ड्राफ्ट चेक करून आले आता.
ओके ब्रो, ओके. तर बघू शकता मित्रांनो, कसे पूर्ण सिस्टम आहे. तिकडं कोयला आमच्या शिपमध्ये दिलेला आहे त्यांनी. खूप मोठी प्रोसेस चालते, कमीत कमी साडेतीन तास लागतात. आणि तिकडं रशियामधले सर आहेत, बघू शकता आपण, ब्ल्यू कलरच्या बॉयलर सूटमध्ये व्हाईट हेल्मेट घालून उभे आहेत. त्यांचा पण ड्राफ्ट चेक करतायत, कारण की शिपमध्ये सध्या तर पाचशे टन कोयला राहिलेला, तर आमचं लास्टचं शिप होतं की आमच्या शिपमध्ये लोड करून नेणार होतो आम्ही. तर चला भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.